सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाला किती दर मिळत आहे आणि कापसाची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती उमरेड येथे आवक नऊशे अडतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. जा बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक तीन हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे वडवणी येथे आवक एकशे एकोणनव्वद क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे कळमेश्वर येथे आवक एक हजार सहासष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे किल्ले धारूर येथे आवक सोळाशे सत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सात हजार सहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सात हजार वीस रुपये. बाजार समिती चिमूर येथे आवक दोन हजार आठशे तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार आठशे एकसष्ट रुपये. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला काही बाजार समित्यांचे अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.